नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे, शेतकरी बांधवांचं स्वागत आहे मित्रांनो. हे आपली हळद आहे मित्रांनो, दीड एकर आपली हळद आहे, हळद पाहू शकता तुम्ही. हळद चांगली आहे कंडिशनमध्ये आहे. आणि आज आम्ही फॉर्ट कंपनीचं अकरा चौवेचाळीस अकरा हे खत खताचे ड्रिचिंग करायला मित्रांनो. हे पा फवारा तुम्ही पाहू शकता, हे पा फवारा, हे खत आणि घागर. हे पहा, नेमकी ड्रिचिंग करायसाठी आलो वावरामध्ये. ड्रिचिंग चालू आहे, चार पाच वेळ झाले मित्रांनो. हळद चांगली आहे आपली कंडिशनमध्ये हळद हे पाहू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. हे पहा हळद, तुम्हाला हळद दाखवतो. हे पहा, हळद चांगली मित्रांनो, पाहू शकता तुम्ही हळद. हळद नंबर एक मित्रांनो. पहा आपली हळद. व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. जय जवान जय किसान मित्रांनो.